नाशिकमध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांना लावलेला बॅनर सध्या चर्चेचा विषय बनलाय. फुलेंच्या स्मारकासाठी येणाऱ्या मान्यवर आणि अनुयायांच्या स्वागताचे हे बॅनर लावण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष गजानन शेलार यांनी हा बॅनर लावलाय. स्मारकाच्या समोरच शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचं कार्यालय आहे आणि याविषयीचा आढावा घेत आहेत आमचे प्रतिनिधी किरण ताजने. पाहूयात.
मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये नाशिकच्या मुंबई नाका परिसरामध्ये क्रांतिज्योती महात्मा ज्योतिराव फुले आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याचं अनावरण केलं जाणार आहे. अर्धाकृती पुतळा हा असणार आहे आणि यामध्ये जर बघितलं तर ब्रॉन्झ धातूपासून हा पुतळा खरं म्हणजे तयार करण्यात आलेला आहे. भारतातील अर्धाकृती पुतळ्याचे सर्वाधिक उंचीचा असलेले हे पुतळे असणार आहे आणि त्या सगळ्या दरम्यान आलेल्या मान्यवरांचं स्वागत या महायुतीच्या नेत्यांकडनं केलं जाणार आहे. मात्र दुसऱ्या बाजूला चर्चेचा विषय ठरतोय तो शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष गजानन शेलार यांनीच आलेल्या मान्यवरांचं आणि अनुयायींचे स्वागत चं बॅनर या ठिकाणी लावलेलं आहे. एकूणच शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यानं महायुतीच्या आलेल्या नेत्यांचं या ठिकाणी मान्यवरांचं जे स्वागताचं बॅनर लावलेलं आहे ते सध्या चर्चेचा विषय ठरतंय. भुजबळांसोबतच गजानन शेलार यांचा वाद हा नाशिकमध्ये सर्वश्रुत आहे आणि अशा सर्व परिस्थितीमध्ये ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये उभी फूट पडली त्यानंतर याच गजानन शेलार यांनी छगन भुजबळांच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी करत कार्यालयावर ताबा मिळवण्याचा प्रयत्न केला होता. कार्यालयाबाहेर मोठं आंदोलन देखील छेडलेलं होतं आणि त्यांनीच आजच्या दिवशी छगन भुजबळांच्या संकल्पनेतून फुलेंचं स्मारक ज्या ठिकाणी होतं त्या स्वागताच्या निमित्तानं या ठिकाणी बॅनर लावलेला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये देखील गजानन शेलार यांच्या बॅनरची चांगली चर्चा रंगली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जय साबळेसह मी किरण ताजने, pudhari news, नाशिक.